दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. अनेक ठिकाणी वाहतूक नियमांचे उल्लंघन होत असल्याचे आपण पाहत असतो. याच नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर लासलगाव आणि विंचूर पोलिसांनी कारवाई केली. विंचूर येथे वाहन चालकांवर धडक कारवाई करण्यात आली असून लासलगाव police ठाण्याचे API Bhaskar Shinde यांच्या वाहन तपासणी पथकाकडून मोटरसायकलचे वाहन परवाना, ड्रायव्हिंग लायसन्स, कंपनीचे सायलेन्सर काढून मोठ्या आवाजाचे सायलेन्सर लावणे, फॅन्सी नंबर प्लेट बसवणे, वाहतूक नियमांचे पालन न करणे, गर्दीच्या ठिकाणावरून गाड्या मोटरसायकल अति स्पीडवर चालवणे, मोठे हॉर्न लावणे, ट्रिपल सीट, मोबाईलवर बोलत वाहन चालवणे, नंबर प्लेट नसणाऱ्यांवर व हेल्मेट नसणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. तसेच विंचूर येथील श्रीराम चौक येथे गुरुवार दिनांक 20 रोजी सहाय्यक police निरीक्षक भास्कर शिंदे, police हवालदार पैठणकर, police शिपाई दगू शिंदे, police शिपाई शशिकांत निकम, police शिपाई अविनाश सांगळे तसेच होमगार्ड यांच्यासह पथकाकडून 28 वाहनांवर 16,000 रुपयांची दंडात्मक कारवाई करण्यात आली. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.